अलकावृतालिकमुदारमुन्नसं स्मितफुल्लगण्डतलमुल्लसन्मुखं दरवामभागनतमौलिमोहनं तव देव नैव हृदयं जहातु मे. अलकावृतालिकम, अलकावृतम म्हणजे कुरळ्या केसांनी आवृत असे, अलिक म्हणजे ललाट ज्याचे आहे असा, उदारमुन्नसम म्हणजे उदार म्हणजे श्रेष्ठ असे, उन्नसम म्हणजे उंच असे ज्याचे नसम नाक आहे असा, स्मितफुल्लगंड तलमुल्लसन, स्मित म्हणजे स्मितहास्य, त्याने फुल्ल म्हणजे विकसित झालेले, गंडतल म्हणजे कपोल प्रदेश, गालांचा प्रदेश, तो उल्लसन म्हणजे शोभायमान आहे असा, शोभून दिसत आहे असा. दरवामभागनत मौलिमोहनम, दर म्हणजे थोडेसे, वामभाग म्हणजे डाव्या बाजूला, नत म्हणजे झुकलेले, मौली म्हणजे डोके, शिर, मोहनम म्हणजे अतिशय मोहक असे, सुंदर असे. देव हे संबोधन आहे, हे देव, तव म्हणजे तुझे, मुखम म्हणजे मुख, मे म्हणजे माझ्या, हृदयम म्हणजे हृदयाला, मनाला, न जहातू म्हणजे सोडून जाऊ नये, त्याग करू नये. राघवेंद्र स्वामीजी इथे राजगोपालाच्या सुंदर अशा मुखाचे वर्णन करत सांगत आहेत की तुझ्या या मुखाचा मला कधीही विसर न पडो, तुझे हे मुख माझ्या हृदयामध्ये नेहमी राहो. राघवेंद्र स्वामीजी या मुखाचे वर्णन करतात की या मुखावरती कुरळे केस आहेत आणि त्यांनी युक्त असे सुंदर असे ते ललाट आणि त्याच प्रमाणात असलेले उंच असे शोभून दिसणारे नाक, त्याबरोबर मंदहासाने विकसित झालेले ते कपोल म्हणजेच गाल, यांच्या जोडीला हे मुखकमल थोडेसे डाव्या बाजूला झुकलेले आहे, त्यामुळे ते अतिशय सुंदर दिसत आहे. हे भगवंता, हे राजगोपाला, तुझ्या या सुंदर अशा मुखाचा मला कधीही विसर न पडो, माझ्या हृदयात हे कायम राहो.